मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI. तर आज मी आलेलो आहे इथं जिथं MPSC मुलं आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण आणि काय त्यांचं म्हणणं आहे हे आपण ऐकून घेऊया त्यांच्या तोंडातून.
मुळामध्ये आम्ही इथं कशासाठी आलो तर कंबाईनची जागा वाढवा म्हणून एक आलेलो आहो. कारण मुळामध्ये पहिले जी जाहिरात काढली होती 441 जागेची जाहिरात होती आणि नंतर काही कारणास्तव त्यांनी 216 ही PSIची जागा कट करून 216 वरती आलेली आहे. आणि ज्या जागा आहेत त्यामध्ये आम्ही समाधानी नाही आहे, कारण जी मुलाला 3-3.5 लाख लोक अर्ज करतात आणि त्याच्यामध्ये जर 450 आणि 500 जर जागा आहेत असेल तर मुळामध्ये विद्यार्थ्यांचा रोष असणं हे गरजेचंच आहे. आणि दुसरी जी हे आहे अडचण आमच्या पुढे MPSC बाबत टेक्निकल बाबीमुळे आलेली आहे, ती म्हणजे राज्यसेवेची मुख्य परीक्षा. त्याच्यामध्ये असं झालेलं आहे, त्यांनी ज्यावेळेस 12 मार्चला ज्यावेळेस रिझल्ट आला होता, त्यांचा रिझल्ट आल्यानंतर काही मुलांचं EWS प्रवर्गामध्ये काही SCBC मुलं राहिली होती तशी, कारण त्यांनी ते प्रवर्ग चेंज करून पण मुळामध्ये ते चेंज झाले नव्हते. म्हणजे मूळ प्रवर्गामधून ते दुसऱ्या प्रवर्गामध्ये जसं OBC असेल किंवा EWS असेल यामधून त्यांना SCBC मध्ये जायचं होतं काही मुलांना, परंतु ते जाता आलं नाही. मूळ प्रवर्ग त्यांचा तशाला तसाच राहिला आणि ती एक मोठी अडचण होती मुळामध्ये विद्यार्थ्यापुढे. आणि त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी टेक्निकली झाल्या होत्या आणि तो पण इश्यू आयोगाकडून मग नंतर सगळ्या काही गोष्टी विद्यार्थ्यांनी पाठपुरावा करून SCBC असेल EWSच्या विद्यार्थ्यांनी पाठपुरावा करून आयोगाला कळवलं. कळवल्यानंतर मग नंतर परत एकदा 29 मार्चला एक रिवाईज रिझल्ट लागला आणि रिवाईज रिझल्टमध्ये तरीही 318 मुलं त्याच्यामध्ये ऍड झाले, परंतु त्याच्यामध्येही SCBC मुलां अजून पण त्याच्यामध्येच राहिले होते. परत एकदा मागणी केल्यामुळे आणि नंतर अर्ज करताना त्यांना एक्स्ट्रा दिवस लागलेत, जी 4-5 दिवस त्यांना खटाटोप करायला लागली आणि नंतर त्यांनी अर्ज करा, विनंत्या करा, आयोगाकडे करा, शासन दरबारी करा, त्यामुळे त्यांचा भरपूर वेळ गेला होता आणि अशामुळे त्यांना 30 ते 35 दिवस एक्स्ट्रा त्यांना घालवावं लागले. आणि त्याच्यामुळे मग विद्यार्थ्यांचा एकच रोष होता की बाबा आम्ही जे 30-35 दिवस गेलेत आणि त्या मागच्या 12 मार्चला तुम्ही जे रिझल्ट दिला होता आणि ते आम्ही तेव्हा अभ्यास सोडला होता, कारण नवीन परीक्षा ही UPSC पॅटर्ननुसार होणार आहे आणि जुनी पॅटर्न ही 12 मार्चला ज्यावेळेस रिझल्ट आला त्यांना कळालं की आम्ही रिझल्टच्या बाहेर पडलो, त्यामुळे त्यांनी अभ्यास बंद केला होता. मग कुठेतरी हे एक प्रकारे त्यांनी 29 मार्चला रिझल्ट देऊन मग दोन्ही प्रकारे कसं क्लॅशेस निर्माण झाले होते. अभ्यास सोडला, परत नवीन मुलांना करताना अभ्यास अडचणी आल्या होत्या, नवीन मुलांचं नाव आलं, त्याच्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी मग त्यांचं एकच जस्टिस आहे की आयोगापुढं की 45 दिवस एक्झाम पुढे ढकला, कारण की नैसर्गिक न्यायतत्वावरती तुम्ही एक प्रकारे तुम्ही इक्वेलिटी मेंटेन करा, ही मुळामध्ये विद्यार्थ्याची मागणी आहे. आणि म्हणून ह्याच्यामुळेच ह्या आता सध्या जे आंदोलन चालू आहे ते त्याच्याच विरोधात हे आंदोलन चालू आहे आणि आम्ही शासनाकडून आणि MPSC कडून खूप मोठ्या प्रमाणापर्यंत अर्ज करून हे थकलो आहे आणि आता आमची विनंतीला मान्य करावं अशीच आमची विनंती आहे सगळ्या विद्यार्थ्यांची.
धन्यवाद सर.
सर, मी पहिली गोष्ट, आम्हाला आयोगानं EWS मधून OBC आणि NCL मध्ये, सॉरी, SEBC मध्ये जायला परमिशन दिली. आम्ही ती सगळी प्रोसेस ऑथेंटिकली केली. आम्ही NCL upload केलं, पण जेव्हा आम्ही मेनचे फॉर्म भरत होतो, आम्हाला EWSच दाखवत होतो. आमची ओरिजिनल कॅटेगरी तिथे शो होत नव्हती. मग तिथून पुढे आमचा रिझल्ट आलेला 12 मार्चला. मग तिथून पुढे आम्ही सगळ्यांनी, सर वगैरे, आम्ही ग्रुप बनवून रोहित पवार सर यांच्याकडे मंत्रालयात वगैरे जाऊन आलो. तर आयोगानं आम्हाला ती संधी दिली. पण सर, 12 मार्च, 20 मार्चला काहीतरी त्यांनी ओपन केली लिंक की आम्ही मेन्सचे फॉर्म भरू. काल सर 5 तारखेला मी माझा फॉर्म भरते. एक तर त्यांची 3 तारीख लास्ट होती. तिथून पुढे 9 तारखेपर्यंत त्यांनी लास्ट डेट वाढवून दिली. पण सर, मी 5 तारखेला माझा फॉर्म भरते. अभ्यास राहिला. गेली आम्ही कित्येक, मला वाटतं एक महिना झालं ह्याच्यातच आहे. जायचं, लिंक चेक करायची, त्यांचा पॉपअपचा मेसेज येतो, एरर 403, एरर 403. एका तासात सर आम्ही 10-10 वेळा त्यांना कॉल केलाय, त्यांनी उचललेले नाहीयेत आमचे कॉल. मी 22 मार्चला त्यांना मेल केलाय, मला 3 एप्रिलला त्यांनी रिप्लाय दिलाय त्या मेलला. सर, आमचा गेलेला वेळ आम्हाला परत हवाय, ते पण त्यांच्या तांत्रिक चुकीमुळं. त्यांच्या ज्या मिस्टेक्स होत्या त्या त्यांनी लास्ट पर्यंत क्लिअर केल्या नाहीत. माझी एक मैत्रीण आहे सर, तिनं काल रात्री 12ला जेव्हा ती फॉर्म भरत होती, थोडा कालच लास्ट डेट होती समथिंग, तर तिचा सर तेव्हा पण नाही झाला. तिनं नाही शेवटीपर्यंत भरला, मेनचाच फॉर्म नाही ती भरू शकलेली त्यांच्या चुकीमुळे. काल पण 403 एरर शो होत होता तिथे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे, तुमच्या ज्या तांत्रिक चुकांमुळे आम्हाला आमचा वेळ वाया गेलाय तो आम्हाला भरून द्या आणि आमची किमान 45 दिवस तरी एक्झाम पुढे न्या.
ला आता एक्झाम होणार आहे 29 जून 2025 ला. म्हणजे 2024 मध्ये एक्झामच झालेली नाहीये. 2 वर्षानंतर एक्झाम होती आणि जागा 400. आम्ही दोन दोन तीन तीन वर्ष इथं अभ्यास करायचा आणि 400 जागा आहेत. आम्ही कसं सस्टेन करायचं एवढ्या कमी जागांमध्ये? आणि आहेत जागा, पण त्या ते मागणी पत्र पाठवत नाहीये किंवा ते संमत होत नाही. आमच्या फक्त इतकीच मागणी आहे की ज्या गॅडनं जागा पाठवल्या होत्या त्या संमत करा आणि आमच्या कंबाईनच्या जागा वाढ करा, कारण आम्हालाही काहीच राहायची इच्छा नाहीये इथं. आम्हाला चार चार पाच पाच वर्ष MPSC करायची नाहीये. आम्हाला पण घरून प्रेशर असतं ना, की प्रत्येक एक्झाम नंतर असं असतं, प्रिलिम झाल्यानंतर ही निघाली तर तिथं थांब, नाही तर घरी आहे. मेन्स पण असं असतं की निघाली तर थांब, नाही तर घरी आहे. पण इतक्या कमी जागा असतात की जनरली अगोदर जे लागलेले आहेत तेच मुलं पुन्हा पुन्हा लागतात. मग आमचं कसं होणार आहे सर? आमच्यासाठी काहीतरी विचार केला पाहिजे ना. प्रत्येक वेळेस इतक्या कमी जागा काढायच्या आणि दोन दोन वर्ष एक्झाम नाही घ्यायच्या, याच्यामुळं आपल्या तरुण पिढीचं भवितव्य खूप धोक्यात आहे. आणि आता माझं वय 25 आहे. अजून ही आता ऍड कधी पूर्ण निकाली लागेल मला माहित नाही. पुन्हा पुढची ऍड कधी येईल माहित नाही. 400 जागा आहेत, त्यात पुन्हा PSI च्या जागा 200 आहेत, 200 जागा दुसऱ्या आहेत. मी PSI ला तर बसत पण नाही. मग फक्त 200 जागासाठी मी तीन तीन वर्ष प्रिपरेशन करते, कितपत बरोबर आहे सर?
इतकंच माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आमची कंबाईनची जागा वाढ झाली पाहिजे आणि राज्यसेवेची पण एक्झाम पुढे गेली पाहिजे. या सगळ्या तांत्रिक अडचणी त्यांनी दूर करून नंतर एक्झाम घेतली पाहिजे. आता तांत्रिक अडचणी दूर नाही केल्या तर रिझल्ट काहीतरी 27-28 मध्ये लागेल, तेव्हा आमची जॉईनिंग होईल. म्हणजे आम्ही जरी 25 मध्ये लागलो, यांनी वेळेवर एक्झाम घेतली की नाही नाही आम्ही वेळेवर प्रोसिजर करतोय, पण रिझल्ट 27-28 मध्ये आम्हाला जॉईनिंग भेटत असेल तर काय फायदा आता लागून? म्हणून आम्हाला असं वाटतं की आत्ताच एक्झाम पुढे घ्या, सगळे तांत्रिक मुद्दे सॉल्व्ह करा आणि त्याच्यानंतर आमची एक्झाम घ्यावी, एवढंच म्हणणं आहे.
तेच राज्यसेवेची एक्झाम 45 दिवस पुढे गेली पाहिजे, हीच मागणी.
तेच तुमचं?
तेच सर, कारण आता 10 दिवस राहिलेत, पण आम्ही अभ्यास सोडून इथं आलोय सकाळपासून. म्हणजे सगळे मुलं बघा तुम्ही, अगदी जेवण न म्हणजे काहीच न करता सगळे उन्हात इथे बसलेत मागणीसाठी. तर प्लीज आमची मागणी जरा मनावर घ्या.
सर, आम्ही आज सर्वजण या ठिकाणी दोन प्रमुख मागण्यांसाठी आलेलो आहोत. राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आहे 2024ची, ती परीक्षा काही काळासाठी पोस्टपोन करावी, त्यासाठी आमच्याकडे जेन्युअन रिझन्स आहेत. आणि दुसरी मागणी आहे की जी कंबाईनची ऍड आहे, की ज्या ऍडमध्ये PSI, STI, SO असेल, SR असेल, ह्या पोस्ट आहेत, ह्या जागा शासनाने जास्तीत जास्त काढाव्यात. ज्या PSI आमच्या हक्काच्या रिटर्न गेलेल्या आहेत त्या जागा आम्हाला मिळाव्यात. ह्या दोन मागण्यांसाठी आलेलो आहोत. तर पहिली मागणी आपली आहे की राज्यसेवा पोस्टपोन का करावी, त्यासाठी काही जेन्युअन रिझन्स आहेत. ही ऍड डिसेंबर 2023ची आहे. त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण नव्हतं. त्यावेळेस मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म हे आपले EWS मध्ये ठेवलेले होते. आणि आता काय झालेलं आहे, फेब्रुवारी 2024 मध्ये मराठा समाजाला SEBCचं आरक्षण भेटले 10%, सोशो इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास. तर शासनाच्या अध्यादेशानुसार किंवा GR नुसार आता आपल्याला EWS वरती क्लेम करता येत नाही मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना, कारण का EWS मध्ये कोणती कॅटेगरी राहतात आता, ब्राह्मण समाज असेल किंवा लिंगायत असेल, जैन समाज असेल, मुस्लिम असेल, हा जो समाज आहे यांच्यासाठी ते EWS आरक्षण आहे. तर काय झालं, आयोगाने लिंक ओपन केली मराठा समाजाच्या मुलांना EWS मधून SEBC मध्ये जाण्यासाठी, पण काही टेक्निकल गोष्टींमध्ये आजही भरपूर सारा मराठा समाज हा EWS मध्ये आहे. हे ज्यावेळेस आयोगाचा निकाल लागला 12 मार्चला, त्यावेळेस निदर्शनास आलं ओपनचा आणि EWS चा कट ऑफ सारखा लागला, 117.5, 117.5. तो ऍक्च्युअली EWS चा कट ऑफ कमी लागायला पाहिजे, कारण का त्यांची पॉप्युलेशन कमी आहे, त्यात MPSC ची तयारी करणाऱ्या मुलांचं प्रमाण कमी आहे. मग हे फॉर्म भरताना निदर्शनास आलं की मराठा समाजाची मुलं SEBC मध्ये गेलेलीच नाहीत, ती EWS मध्ये आहे. तेव्हापासून हा इश्यू चालू झाला. मग तिथून सरकार दरबारी पाठपुरावा करणं असेल, मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटणं असेल, मुख्यमंत्र्यांना भेटणं असेल, शासनाच्या दरबारी सांगणं असेल, हे मुलांनी केलं. 12 मार्च नंतर आयोगाची ही चूक लक्षात आली की बाबा असा असा प्रॉब्लेम झालाय. आयोगाने MPSCच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा निकाल रिवाईज केला 29 मार्चला आणि 318 मुलं त्याच्यामध्ये ऍड केली. पण आजही तेथे 318 मध्ये भरपूर सारे SEBC समाजाची मुलं आहेत की ज्यांना उद्या भविष्यात तुम्हाला मार्क्स पडून पण तुम्हाला त्याच्यातून पोस्ट भेटू शकत नाही, कारण का तुम्ही EWS वरती क्लेम नाही करू शकत. आणि नंतर आयोगाची ज्यावेळेस साईट चालू झाली त्यावेळेस खूप जेन्युअन इश्यूज होते. जे विद्यार्थी मुख्यला क्वालिफाय आहेत ते फॉर्म भरताना you are not qualified for mains, ज्या मुलांचे कट ऑफ रेषेच्या वरती मार्क्स आहेत ते मुलं देखील रिझल्टमध्ये नव्हते. असे प्रॉब्लेम्स चालू झाले. आयोगाचे साईटचे खूप टेक्निकल इश्यूज होते. आज आपण डिजिटल इंडियामध्ये वावरतोय, फॉर्म भरायला एक 15 ते 20 मिनिटं लागायला पाहिजे, त्यामध्ये मुलांचे किती किती तास गेले, दिवसभरातले कितीतरी तास त्या त्याच्यामध्ये गेले. Server error 40.3 403 एरर येत होती, सगळ्या गोष्टी होत्या. हे इश्यूज होते, हे आयोगाला निदर्शनास आणून दिले टप्प्याटप्प्यावरती. आयोगाने फॉर्म भरायची मुदत 3ची 6 केली, 6ची 9 केली. का केली? काहीतरी होतं म्हणून केली. विद्यार्थ्यांची मागणी काय आहे की हे ऍड कोर्टामध्ये अडकू नये, जेणेकरून हे जे काही टेक्निकल इश्यूज आहेत आणि हे जे काही रिझर्वेशनचे इश्यू आहेत, हे इश्यू सॉल्व्ह करावेत. विद्यार्थ्यांचा जो काही वेळ वायाला गेलेला आहे याच्यामध्ये 22 मार्च पासून, 12 मार्च पासून आतापर्यंतचा कालावधी जवळजवळ एक महिना होतो, एक महिना होतो.
एक महिना.
ह्यामध्ये विद्यार्थी पळतायत, शासन दरबारी पळतायत, मुख्यमंत्र्यांकडे पळतायत. काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांसोबत एक मिटिंग झाली, सकारात्मक सर्वांनी सांगितलेलं आहे. पवार साहेबांनी पण याच्यामध्ये इंटरव्हेन्शन केलं. पवार साहेबांनी स्वतः महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे जे अध्यक्ष आहेत रजनीश सेठ साहेब यांना स्वतः कॉल करून विद्यार्थ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी गेला. आता आमचं एक शिष्टमंडळ आयोगामध्ये पोहोचलेलं आहे. 3:30ला आता मिटिंग चालू झालेली आहे आणि सर्वांना अपेक्षा आहे की आयोग ह्या विद्यार्थ्यांचा सर्व जेन्युअन प्रॉब्लेमचा विचार करेल आणि एक ठराविक काळासाठी एक्झाम राज्यसेवेची 45 दिवसासाठी पोस्टपोन करेल आणि शासन PSIच्या वगैरे ज्या जागा वाढ आहे कंबाईनच्या त्याच्याबाबत सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे सर्वांना. Thank you.
Thank you, धन्यवाद सर. तुमच्या मागण्या पूर्ण व्हाव्या ही इच्छा करू मी पूर्ण म्हणजे.
Thank you sir, तुम्ही पण आम्हाला रिस्पॉन्स दिला त्याच्याबद्दल.
धन्यवाद सर.
तुमचं काय आहे ना?
VISHNU MALI 7991.
माझा नंबर घ्या ना, त्याच्यावरती टाकून द्या वाटलं तर मग मी ग्रुपला वगैरे शेअर करतो.
तेव्हा कायदा सुव्यवस्था रोड कंजेस्टेड आहे, आणि त्याच्यामुळे तुम्ही कलेक्टर ऑफिसला आंदोलन करा. परंतु त्यावेळी परमिशन आम्हाला मिळाली नव्हती. त्याच्यानंतर त्यांनी कलेक्टर ऑफिसला परमिशन दिली. परंतु मुलांचा एवढा गंभीर प्रश्न असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती, पोलिसांवर ताण होता सगळ्या पुणे शहराच्या कायदा सुव्यवस्थेच्या ह्याच्यातनं, पण त्यांच्या विनंतीला मान देऊन आज सकाळी मुलं बसलेली आहेत. सरकार दरबारी म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय अजितदादा असतील आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब, आम्ही काल MPSC मुलांसोबत जाऊन निवेदन दिलेलं आहे. आयोगाचा जो टेक्निकली प्रॉब्लेम त्यांचा झालेला आहे तो त्यांनी वाढवून द्यावा अशी ही विनंती आहे. कारण का ही जी मेन्स आहे हा लास्ट पॅटर्नचा आहे, याच्यानंतर अभ्यासक्रम बदलणार आहे. दरवेळी आयोगाच्या गैरकारभारामुळे किंवा असंतुलित कारभारामुळे त्याचं खापर या मुलांना फेडावं लागतं, त्रास मुलांना होतो, तो होऊ नये. तसंच कंबाईनच्या ज्या जागा आहेत त्याही वाढण्यासाठी अशी दोन प्रमुख मागण्या लिहून दिलेल्या आहेत. मी अगदी प्रामाणिकपणे सांगते की काल माझ्यासोबत जे विद्यार्थी होते त्यांनाही देवेंद्र फडणवीस साहेबांनी ताबडतोब हा मुद्दा घेताना आम्हाला केबिनमध्ये बोलवलं. त्याचे फोटो सुद्धा मी मीडियाला दिलेले आहेत. त्याच्यानंतर जे सचिव आहेत स्वीकर परदेशी साहेब त्यांच्याकडे आम्हाला जायला लावलं, त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर त्यांच्या गॅडच्या राधा मॅडम म्हणून आहेत त्यांच्याकडे दिलेलं आहे. आणि अजितदादांना दिल्यानंतर त्यांनी सुद्धा रात्री मला त्यांचा तो फॉलोअप हे आला की जे अध्यक्ष आहेत रजनीश शेट्टी यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे. आयोगाची मिटिंग आता चालू होईल, त्याच्यामुळे सकारात्मक निर्णय आमचं सरकार नक्की घेईल. आणि जर नाही आणि जर ते होण्यासाठी जे काय आम्ही आंदोलन आत्ता इथं बसले त्याला का माझा पाठिंबा आहे, कारण का प्रशासनाच्याच विनंतीला देऊन आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलं. कुठे मुलांना वाटायला नको की बाबा आपल्या पोलिसांनी आमची दुर्फेड केली, किंवा पोलिसांना असं वाटायला नको की इथं क्लासवाले आले, इथं काय तरी पैशाचा घोळ आहे आणि इथं जाणून बुजून करतोय. तसा या मुलांच्या बाबतीत कोणताही विषय नाही. एकदम हॉल तिकीट असलेली मुलं आणि कंबाईनची जी मुलं आहेत ही प्रॉपर MPC student आहेत आणि या प्रॉपर MPC स्टुडंटसोबत राहणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं काम आहे. मी सरकारमध्ये असू नाही तर विरोधात असू. सरकारमध्ये का असतात काय विरोधक जे आंदोलनाला बसतात त्यांच्या काय मुंड्या किंवा त्यांचं आंदोलन उधळून लावण्यासाठी नसतात. त्यांच्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवणे आणि त्या करून आणणे काल आम्ही पोहोचवलेले आहेत. याच्यावर 100% सकारात्मक निर्णय होईल अशी मला स्वतःला खात्री आहे. त्याच्यामुळे मी यांच्यासोबत आंदोलनामध्ये सुद्धा सहभागी झालेली आहे.
मॅडम, एक प्रश्न होता. आपण विद्यार्थ्यांचं आंदोलन केलं होतं, तसंच 2 दिवसापूर्वी आंदोलन झालं होतं, ते तुमच्याच पुढाकाराने विद्यार्थ्यांनी सक्सेसफुल करून दाखवलेलं आहे. आणि आता काही मीडियामध्ये, न्यूज मीडियामध्ये अशी न्यूज पसरली जाते, विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की हे जे आंदोलन आहे हे ऑर्गॅनिक नसून काही क्लासेस स्पॉन्सर्ड आहे, जसं तुम्ही आता म्हणालात, आणि क्लासेसवाल्यांनी किंवा इतर समाजांनी किंवा जे इतर स्टेक होल्डर आहेत त्यांनी विद्यार्थ्यांना पैसा पुरवला, अशा गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत. सरांनाही तसं मगाशी आरोप झाले त्यांच्यावर, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
जे आरोप करतात ती मुलं पहिली समोर आणा, कारण का MPCचा हा जो वर्ग आहे विद्यार्थी हा खूप मोठा वर्ग आहे. याच्यामध्ये 3, 4, 5 साहजिकच ग्रुप आहेत. जसं राजकारणात ग्रुप असतात, जसे पोलिसांमध्ये ग्रुप असतात, डॉक्टरमध्ये ग्रुप असतात, तसे या MPCच्या याच्यामध्ये 4-5 ग्रुप आहेत. सातत्याने हे यांचं दुसऱ्या 2 वर्षातलं 7वं आंदोलन आहे. त्याच्यामुळे आम्हाला DCP gill साहेबांनी सुद्धा हाच विषय केला होता आणि ज्या PI madam होतो त्याच्यावरच त्यांचा तो रोष होता. त्यांच्या आणि माझे वैयक्तिक वाद पण झालेले आहेत. परंतु मी DCP साहेबांना सांगितलेले हे कुठल्याही क्लासवाल्याने ऑर्गनाईज केलेलं नाही. तुम्ही दाखवून द्यावं, तुमची पोलीस यंत्रणा आहे ना, तुम्ही दाखवून द्या. कोणीही स्पॉन्सर केलेलं नाही. हा जेन्युन विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. आणि काय होतं थोडंसं मुलांमध्ये शेवटी सगळे माणसं आहेत, काहीतरी चुकीचं किंवा हे जातं. DCP साहेबांना पारदर्शकपणे सांगितलं, तो क्लासचा विषय निघाला किंवा दुसरा याच्यात राजकारणाचा विषय तर मुळीच नाही. आता मी अनुषाने आहेच सरकारमध्ये तर त्याला मी नाही काय करू शकत. म्हणजे जर मला माझ्या आई वडिलांनी जन्म दिलाय तर दिलाय, मी आहे पाटलांची लेक, त्याला मी नाही ना काय करू शकत. परंतु जो माझा काम करण्याचा DNA आहे त्या कामानुसार मी MPCच्या मुलांची मागणी जेन्युन आहे. पुन्हा सांगते, हा जो राज्यपूर्व परीक्षेचा पॅटर्न आहे हा पुढच्या वर्षी अभ्यासक्रम बदलणार आहे. हा आत्ता नाही काय झालं तर काहीच होऊ शकत नाही. आणि 4 महिने नक्कीच या MPCच्या नाही नाही, परीक्षेला डिक्लेरेशन केलं, पण 12 मार्च आणि 29 मार्च या निकालानंतर तुमचा टेक्निकल प्रॉब्लेम आला. 4 महिन्यापूर्वी आयोगाला माहिती होतं का हा टेक्निकल प्रॉब्लेम येणार आहे? त्यामुळे तो आमचा दोष नाहीये, हा आयोगाचा दोष आहे. ते 20 दिवस तुम्ही फक्त 45 दिवस द्यावं, एवढंच माझं म्हणणं आहे. मला बाकी कुणावर ब्लेम द्यायचा नाही. आता खरात मॅडमनी काय काम करावं, त्या सचिव आहेत, त्यांच्या अध्यक्षांनी काम करावं, त्यांना निवेदन दिले आणि यांच्या मागण्या प्रॉपर सरकारपर्यंत जाण्यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय अजितदादा आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेब, जागेवर एका दिवसात न खाता पिता तिथं मांडी घालून बसून आम्ही निवेदन देऊन हे मुद्दे सांगितलेले आहेत. काल आयोगाची मिटिंग होणार होती, ती कॅन्सल झालेली आहे. काही मुलं मोठ्या साहेबांकडे पण, म्हणजे शरद पवार साहेबांकडे पण गेले. प्रत्येकाला राईट्स आहे आणि प्रत्येकाची जर इच्छा असेल मदत करण्याची तर मी कुणाला नाही म्हणू शकत नाही. तो प्रत्येकाचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये याच्यात राजकारण आणण्याचं काहीच कारण नाहीये. फक्त 45 दिवस मिळणे आणि कंबाईनच्या जागा वाढवून देण्यासाठी सरकारने विचार करणे, हे आमचे दोन मागण्या आम्ही घेऊन आलेले आहोत. 5 वाजेपर्यंत मला आई जगदंबेच्या ह्याच्यावर विश्वास आहे की बाबा काही ना काहीतरी सकारात्मक
आपण इथे पाहत आहोत विद्यार्थ्यांचा कसा मोठा जल्लोष आहे. मॅडम,
फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला आज घेतलं असतं का हो? मी तिथं बाहेर चिठ्ठीच देताना दिलं होतं, MPSCच्या मुलांचा प्रश्न खूप गंभीर आहे, मला मोजून 5 मिनिटं द्यावी. मी अपॉइंटमेंट घेतलेली नव्हती. इथे कुणालाही विचारा, ही लांडे मॅडम ही पण परीक्षेची हॉल तिकीटवाली विद्यार्थी आहे, सुनील दादा आहे. आम्ही डायरेक्ट घुसलोय. कसं घुसलोय आमचं आम्हाला माहिती.